राज्यातील महापालिका निवडणुकांचा धुरळा आता कुठे शांत झालाय, तोच ग्रामीण महाराष्ट्राचं सत्ता केंद्र समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या रणसंग्रामाला सुरुवात झाली. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होऊ घातलेल्या या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली कंबर कसली. मात्र या निवडणुकीच्या निमित्ताने सत्ताधारी महायुतीमधील अंतर्गत मतभेद आता चव्हाट्यावर येऊ लागलेत. विशेषतः उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीला खरंच गरज आहे का, असा रोखठोक प्रश्न आता भाजपच्या गोटातून विचारला जातोय. महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीला आलेल्या अपयशानंतर भाजपमधील एका मोठ्या गटाने अजित पवारांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीने समाधानकारक कामगिरी केली होती. मात्र दुसऱ्या टप्प्यात चित्र पूर्णपणे पालटलं. महापालिका निवडणुकीत विशेषतः अजित पवारांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवार यांच्या गटाशी आघाडी करूनही राष्ट्रवादीला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवामुळे महायुतीमधील गणितं बिघडली आहेत. मुंबई महापालिकेत सत्ता मिळवण्यासाठी भाजपला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची साथ अनिवार्य वाटत असली तरी अजित पवारांच्या पक्षाबाबत मात्र भाजप नेत्यांमध्ये अस्वस्थता वाढते. भाजपमधील एका गटाचं स्पष्ट मत आहे की पक्षाने आता मित्रपक्षांच्या कुबड्यांवर अवलंबून न राहता स्वतःच्या संघटनात्मक विस्तारावर भर दिला पाहिजे. भाजपच्या गोटातून मिळणाऱ्या माहितीनुसार पक्षाने आता राज्यात स्वबळावर सत्तेत येण्यासाठी कंबर कसली आहे. सध्या भाजपची मतांची टक्केवारी 26% आसपास स्थिर आहे. मात्र पूर्ण बहुमतासाठी त्यांना आणखी 10 ते 15% मतांची गरज आहे. हे उद्दिष्ट गाठण्यासाठी 51% मतांपर्यंत पोहोचण्याचं अंतिम ध्येय पक्षाने ठेवलंय. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने नाव न घेण्याच्या अटीवर स्पष्ट केलंय की आगामी काळात अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी कोणतीही निवडणूक पूर्व युती केली जाणार नाही. गेल्या 10 वर्षांपासून भाजपमधील अनेक नेते सिंचन घोटाळ्याच्या आरोपांमुळे अजित पवारांवर नाराज आहेत आणि आता ही नाराजी उघडपणे व्यक्त होऊ लागली आहे. राष्ट्रवादीला सत्तेतून बाजूला सारून तळागाळातील संघटन मजबूत करण्याची हालचाल भाजपने सुरू केली आहे. राज्यातील भाजप नेत्यांचा एक गट जरी राष्ट्रवादीला दूर ठेवण्यास उत्सुक असला तरी दिल्लीतील केंद्रीय नेतृत्वाची भूमिका काहीशी वेगळी आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भविष्यात जर ajit pawar आणि शरद पवार पुन्हा एकत्र आले तर त्यांच्याशी संवादाचे मार्ग उघडे ठेवण्याचे निर्देश पक्षश्रेष्ठींनी दिलेत. यामागे एक मोठं राजकीय गणित दडलेलं आहे. जर शरद पवार यांचा गट अजित पवारांच्या पक्षात विलीन झाला तर त्यांच्याकडे असलेले 8 खासदार भाजपसाठी मोठी ताकद ठरू शकतात.
यामुळे भाजपचे एकनाथ शिंदे यांच्यावरील अवलंबित्व कमी होईल. विशेष म्हणजे भाजपचे सर्वाधिक आमदार असतानाही एकनाथ शिंदे अजूनही मुख्यमंत्री पदाची आस धरून आहेत, ज्यावरून भाजप आणि शिंदे गटात वारंवार खटके उडत असल्याची कबुलीही काही नेत्यांनी दिली आहे. शिंदे गटाबाबत बोलायचं झालं तर भाजप आणि शिंदे गटात नगर परिषद निवडणुकीपासून फोडाफोडीच्या राजकारणावरून वाद सुरू आहेत. महापालिका निवडणुकीतही अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतींच्या नावाखाली संघर्ष तीव्र झाला होता. तरीही शिवसेना ही वैचारिकदृष्ट्या भाजपच्या हिंदुत्वाशी सुसंगत असल्याने त्यांच्याबाबत भाजपला फारशी अडचण नाही. मात्र आगामी निवडणुकांमध्ये त्यांच्यासोबतची युती कायम ठेवायची की नाही याचा निर्णय त्यावेळच्या परिस्थितीनुसार घेतला जाईल असे संकेत मिळतात. थोडक्यात सांगायचं तर भाजप आता एकला चलोरेच्या भूमिकेत जाण्याची तयारी करते. दुसरीकडे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या विलिनीकरणाच्या चर्चेने पुन्हा जोर धरलाय. अजित पवारांचे निकटवर्तीय सुनील तटकरे यांनी यावर भाष्य करताना म्हटलं की विलिनीकरणाचा निर्णय हा भविष्यातील परिस्थितीवर अवलंबून असेल. सध्या आम्ही एनडीएचा भाग आहोत, पण राजकारणात काहीही होऊ शकतं. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील आरोप प्रत्यारोपांवर बोलताना त्यांनी निवडणुकीत असं घडत असतं असे म्हणत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. मात्र शरद पवार यांच्या गटातील एका वरिष्ठ नेत्याने केलेला दावा अत्यंत धक्कादायक आहे. त्यांच्या मते राष्ट्रवादीतील फूट ही केवळ एक राजकीय तडजोड आहे आणि आपली मतपेढी टिकवण्यासाठी दोन्ही गट एकत्रच काम करतायत. जर हा दावा खरा असेल तर येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे भूकंप पाहायला मिळू शकतात. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? महायुतीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी खरोखरच एकाकी पडते का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.